आज दिवाळीचा पहिला दिवस. दिवाळीची सुरुवात होते वसुबारसेने. ऋग्वेद सांगतो, गाय म्हणजे अज्ञा, म्हणजेच जिला कधीही मारू नये. पद्मपुराणात कथा आहे की कश्यप ऋषींची पत्नी आदिती ही या दिवशी गायीचं पूजन करते. तिच्या भक्तीने कामधेनू प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते की पतीला दीर्घायुष्य लाभो, संतती तेजस्वी होवो आणि घरात कधीही अन्नधान्याची कमी ना भासो. तेव्हापासूनच घरातील प्रत्येक स्त्री या दिवशी गायवासराचं पूजन करतात आणि पतीचं आयुष्य, घरातील लक्ष्मी आणि मुलांचं कल्याण मागतात. खरी दिवाळी म्हणजे संपत्तीचं स्वागत नव्हे, तर खरी दिवाळी म्हणजे गोमातेची कृपा आणि खरी लक्ष्मी म्हणजेच गोमाता. आज या शुभ दिवशी माझ्याकडून तुम्हा सर्वांनाच वसुबारसेच्या मंगलमय शुभेच्छा. तर वसुबारसेची मला पूजा करायची होती सकाळी सकाळी, म्हणून मी संध्याकाळीच पूजेची सर्व तयारी करून ठेवली होती. वेगवेगळ्या प्रकारची फुले आणली होती. गुलाबाची फुले, शेवंतीची फुले, झेंडूची फुले मी आणली होती. Purple colour, yellow colour, orange colour पाने आणली होती. तुम्ही बघू शकताय, वसुबारस म्हणून मी ग्रीन कलरमध्ये रांगोळी काढलेली आहे आणि प्रसादासाठी बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग तसेच स्वीट्स मी बनवलेले होते. दिवाळी म्हटलं की दिव्यांशिवाय काही रंगत नाही. वेगवेगळ्या प्रकारचे दिवे मी घेतलेले आहेत. गाईची आणि वासराची अशी सुंदर अशी मूर्ती मी घेतलेली आहे आणि पूजेसाठी चौरंगावर मी वेगवेगळ्या प्रकारची फुलं मांडली, गाईची मूर्ती मांडली आणि वेगवेगळे दिवे लावले होते. अगदी सकाळी सकाळी उठून ही सर्व तयारी करायची म्हणजे खूप गडबड होते, त्यामुळे मी रात्रीची सर्व तयारी करून ठेवली होती. आणि मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या अवेलेबल होत्या, सो मी वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्याही घेतल्या होत्या. तुम्ही बघू शकताय, सण म्हटलं की घरात अगदी प्रसन्न आणि उत्साहाचं वातावरण असतं. त्याचप्रमाणे आज वसुबारसे दिवशी आपण सर्वजण गाय आणि वासराची पूजा करतो. मीही गाय आणि वासराची पूजा केली. सोनाने मला हे सर्व ठेवण्यासाठी अगदी मनापासून हेल्प केली. तिच्याकडे खूप क्रिएटिव्ह आयडियाज असतात. प्रत्येक वेळेस ती मला छान छान आयडियाज सुचवत असते. आजही तिने एंड टू एंड पूर्ण तयारी केली होती आणि आम्ही छान असं फोटोशूट केलं आणि पटकन ऑफिससाठी निघालो. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा वसुबारसेच्या आणि दिवाळीच्या मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा. Thank you, tata, bye bye.